मित्रांनो, पाऊस सुरू आहे, रिमझिम रिमझिम म्हणा किंवा मुसळधार म्हणा, पाऊस सुरूच असतो पावसाळ्यात. पण हे पक्षी बघा, पक्षी कोणी बसलेलं आहे, कायम हे भिजत असतात. नंतर थोडं निवांत झाले किंवा पाऊस बंद झाला की ते आपले पर सुकवतात, परत पाऊस, हा परत ओल्या पंखांनी परत सुकवायचं आपल्या चोचीने पंखांना. हा हे असंच चालू असतं चार महिने. घरटं असतं ते काही एकदम वॉटरप्रूफ नसतं. कावळ्याचं तर घरटं वरती उघडं असतं, फक्त खाली काळ्या असतात. हा तर अशा प्रकारे हे पक्षी करोडो वर्षापासून जिवंत आहेत आणि त्यांना काही टीका नाही किंवा त्यांचं इंजेक्शन नाही किंवा दवा गोळ्या नाही त्यांना, तरी ते आपली जी शाश्वती आहे जगण्याची, निसर्ग राजा त्यांना जिवंत ठेवतो आणि पिढ्याने पिढ्या त्यांना माणसाबरोबर आपल्याबरोबर जैविक विविधता जी असते, जैविक विविधता, जैवविविधता ही टिकवून ठेवलेली आहे या निसर्गाने. म्हणजे ही ताकदच आहे ना मोठी निसर्गाची. माणसाने एवढ्या दवा गोळ्या सगळं काही ठेवलं, पण माणूस तरी कमजोर आहे. अनेक बिमाऱ्यांना आमंत्रण देतो स्वतःहून, व्यसन करतो, त्यांना नैसर्गिक वस्तूंवर भरोसा नाही. अनेक त्या कृत्रिम वस्तू बनवतात आणि वेगवेगळ्या नशा करतात, म्हणून ते आजारी पडतात आणि त्रासाने मरतात. पण प्राणी आणि पक्षी हे आनंदित राहतात का? ते निसर्ग नियमाने चालतात. हा जास्त ते पुढे चालत नाही. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जरूर पाठवा, आपल्या मित्रांना पाठवा की माणूस आणि पक्षी प्राणी यांच्यात काय फरक आहे तो. ओके, बघा हा कावळा आहे, वरती बसलाय. बघा त्यांना झूम करतो मी, आहे ना बसलेला आहे. आता ओलच पंख आहेत त्याचे, कारण सकाळपासून रात्रीपासून पाऊस सुरू आहे.
त्यांना काही व- वरती चादर नाही, पण त्यांना खरी चादर ती आकाशाची आहे वरती आणि जमीन हे त्यांचं अंथरूण आहे समजा. झाडे झुडपे हे त्यांचे सहारा आहेत. बस, जीवन जगायचं आहे बघा, मस्त मौज करायची, उडायचं आकाशात, आनंद मनवायचा. जीवन भेटलंय त्याचा आनंद मनवायचा, दुःख नाही उगाडत बसायचं. ओके, चला तर आज एवढंच. सुंदर, भेटूया दुसऱ्या व्हिडिओला.